Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
बेळंकीतील पुरातन काशीलिंग मंदिर हा एक ऐतिहासिक ठेवा. गेल्या कित्येक वर्षापासून या मंदिराच्या कामकाजाकडे दुर्लक्ष झाले होते. नुकतेच या मंदिराला 1 कोटी 84 लाख रुपये मंजूर झाले असून पुरातन खात्याच्या अधिकाऱ्यांनी आज या मंदिराची पाहणी केली. लवकरच काही दिवसातच या कामाची सुरुवात होणार असून या मंदिराच्या पाठीमागील बाजूस अनिल दंडवडे, अजित दंडवडे व अशोक दंडवडे या भावंडांनी आपली राहत्या घराची 600 स्क्वेअर फुटाची जागा या मंदिरासाठी दान केली आहे. त्यामुळे या तिन्ही भावंडांचे बेळंकी पंचक्रोशीतून कौतुक होत आहे. या मंदिरात फक्त पाडव्यालाच शिवलिंगावर किरण पडून किरणोत्सव सोहळा पार पडतो. हे मंदिर गाव वसण्यापूर्वीपासून हे मंदिर अस्तित्वात असल्याचे बोलले जाते. ग्रामीण भागात एकमेव हेमाडपंथी मंदिर अशा ऐतिहासिक मंदिरात नागाच्या 32 प्रतिमा असून वैशिष्ट्य म्हणजे त्यांचे तोंड देवाकडे नसून दुसऱ्या बाजूस आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा यासाठी शिवानंद गव्हाणे, पांडुरंग कोरे यांच्यासह अन्य मान्यवरांनी विशेष लक्ष घालत ही मागणी लावून धरली होती. या मागणीस यश आले असून काही दिवसातच या कामाची सुरुवात होणार आहे. सांगलीचे खासदार संजय काका पाटील व पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून या कामास मंजुरी मिळाली होती. आज पुरातन विभागाचे उपसंचालक विलास वाहने व आर्किटेक्ट अनिकेत शेंडगे, पांडुरंग कोरे, शिवानंद गव्हाणे, काकासो पाटील, संभाजी गायकवाड, महादेव माळी, अनिल दंडवडे, शीतल पाटील, श्रीशैल मठपती, महेश कोल्हापुरे, नेताजी गडदरे, भीमराव गायकवाड, महेश गायकवाड, विवेक पाटील आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
खरं तर महाराष्ट्रात प्रत्येक गावाच्या आजूबाजूला मंदिर आहे असं म्हटलं जातं. गेल्या अनेक वर्षामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये पाहिजे त्या प्रमाणात पुरातत्व विभागाचा सर्वे झाला नाही. सांगली जिल्ह्यामध्ये दोनच मॉन्युमेंट संरक्षित आहे आणि इतर मॉन्युमेंट असंरक्षित म्हणून आहे. परंतु अत्यंत महत्त्वाचे असलेले स्मारक आम्ही तपासले असता इथे अनेक यादवकालीन मंदिरं दिसून आले. यावर्षी योगायोगाने माननीय सांस्कृतिक कार्यमंत्री यांनी जिल्हा नियोजन निधीमध्ये 3% पुरातत्व विभागासाठी राखीव तरतूद ठेवल्यामुळे इतर मंदिराकडे निधी मिळवण्यासाठी आम्हाला शक्य झालं. यावर्षी माननीय जिल्हाधिकारी सांगली यांनी सांगली जिल्ह्यातल्या 4 मंदिरासाठी जिल्हा नियोजनमधून जवळपास 11.5 कोटी रुपयाचा फंड मिळवून दिलेला आहे. यावर्षी आम्ही ज्या 4 मंदिरांचा समावेश केला आहे त्यामध्ये बेलंकीच्या या महत्त्वाच्या प्राचीन मंदिराचा समावेश आहे. आताच आपण बघितलं की मंदिर यादव पिरियडचं असलं तरी काळाच्या ओघात मंदिराची पडझड झालेली आहे. आणि सुदैवाची गोष्ट अशी आहे की मंदिराचा आतील भाग इंटॅक्ट आहे आणि बाहेरील भागच पडलेला आहे. आता बाहेरील भाग पडण्याचं कारणही असं आहे की आतमधली भिंत आणि बाहेरच्या भिंतीमध्ये जवळपास 2-2.5 फूट गॅप आहे आणि त्याच्यामध्ये मातीनं बांधकाम केलेलं आहे आणि फिलिंग टाकलेली होती. असंच मंदिर मी आता सातारा जिल्ह्यामध्ये कातळ खटावमध्ये उभं करत आहे. त्या मंदिराच्या बांधकामातून मला असं लक्षात आलं. तर वॉटर लिकेजमुळे किंवा कोणत्याही कारणामुळे बाहेरची जी भिंत पडलेली आहे गेल्या अनेक वर्षापूर्वी पडली असावी असं वाटते. आता जवळपास इथं त्याचे दगडही उपलब्ध नाही. तर यावर्षी आम्ही प्रथम टप्प्यामध्ये म्हणजे टप्प्याटप्प्याने या मंदिराचा संपूर्ण जीर्णोद्धार आणि विकास आम्ही करण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तशा सूचना दिलेल्या आहे की तुम्ही एक मंदिर जर हाती घेतलं तर संपूर्ण काम त्या मंदिराचं करा. तर या टप्प्यामध्ये आम्ही आतमधील भाग जो डॅमेज आहे तो रिपेअर करणे, बाहेरील भाग जो मिसिंग आहे म्हणजे छज्जाचा असेल किंवा मंडपाचा सगळा भाग जो आहे तो मिसिंग दगड नव्याने लावणे, काही एक्झिस्टिंग दगडामध्ये क्रॅक आहे ते क्रॅक काढून घेणे किंवा तो दगडच बदलवणे हे काम आता प्रायोरिटीने आम्ही यावर्षी करणार आहे. आता पावसाला सुरुवात व्हायला जवळपास 2 महिने आहे, पण आता गावकऱ्यांनी सांगितलं की फार काही पाऊस पडत नाही. औरंगाबादच्या एका कंपनीला हा ठेका गेलेला आहे.
बेळंकी गावामध्ये सर्व लोकांचं एक श्रद्धेचं ठिकाण काशिलिंग मंदिर, शिवाची इथं पिंड आहे. अतिप्राचीन मंदिर म्हणून हे ओळखलं जातं. दुर्दैवानं ती जे बांधकाम दगडामध्ये केलेलं आहे आणि ते पडझड सुरू झाली, ते बांधकाम करणं गावच्या आवाक्याच्या बाहेर असल्यामुळे गावाने दुर्लक्ष केलं आणि त्यामुळं ते मंदिर थोडंसं उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि या मंदिराचं काम झालं पाहिजे असं प्रत्येक गावातल्या व्यक्तीची इच्छा होती, पण इच्छा असून चालत नाही, त्याला पैसा लागतो. आणि त्या संदर्भामध्ये मग पैसा कसा उपलब्ध करता येईल या संदर्भामध्ये आम्ही धडपड करायला सुरुवात केली. आणि योगायोगाने आमच्या मिरज विधानसभेचे आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे यांना आम्ही इथं आणलं आणि खासदार संजय काकांना, आणि त्यांच्याकडे आम्ही मागणी केली की आमदार साहेब आणि खासदार साहेब, हे मंदिर आम्हाला होणं गरजेचं आहे, त्यासाठी पैशाची थोडीशी काय व्यवस्था होते का पहा. त्यावेळेला खाडे साहेबांनी स्पष्टपणे आम्हाला सांगितलं, मी तुम्हाला मदत करेन 40-50 हजार लाख रुपये, पण तेवढ्या ह्याच्यामध्ये हे काही काम होणार नाही आणि एक तुम्हाला वेगळा मार्ग सांगतो असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि तो वेगळा मार्ग त्यांनी सुचवला तो म्हणजे पुरातन विभागाचा. आणि मग आणि मी आणि शिवानंद बाकीचे सगळे आम्ही या पुरातन विभागाशी संपर्क साधायला सुरुवात केली. कदाचित गावचं नशीब बलवत्तर असेल, आमचं नशीब बलवत्तर असेल, माननीय विलास वहानेसारखे आम्हाला पुरातन विभागाचे उपसंचालक भेटले की त्यांना पत्रव्यवहार केल्यानंतर त्यांनी आमच्या सगळ्या समस्या जाणून घेतल्या, स्वतः लक्ष घातलं. ज्या ज्या वेळेला फोन केला त्या त्या वेळेला त्यांनी फोनची उत्तरं दिले आणि हे काम मार्गी लागलं. आणि आता काय 1 कोटी 84 लाख काय तर मंजूर झालेले आहेत आणि हे काम सुरू होत आहे. यामध्ये प्रामुख्यानं आमदार साहेब, खासदार साहेब आणि विशेषतः पुरातन विभागाचे जे उपसंचालक वहाने साहेब आहेत यांचं खऱ्या अर्थानं मोठं श्रेय आहे.
पालकमंत्र्याचं मोठं
हा, यांचं श्रेय आहे. कारण आम्हाला वहाने साहेब आम्हाला आस्था यासाठी वाटते की एवढ्या उच्च पदावरील व्यक्तीला आम्ही फोन केल्यानंतर हातातलं काम सोडून जर फोन उचलत असाल तर निश्चितच या मातीशी तुमचं काहीतरी देणं आहे असं आम्हाला वाटतं. आणि तुम्ही लक्ष घालून हे काम करता आहात, ते लवकरात लवकर पूर्णत्वाला जावं आणि बेळंगीतल्या लोकांचं एक धार्मिक ठिकाण श्रद्धेचं हे काशिलिंग मंदिर बनवू अशा प्रकारची मी अपेक्षा करतो.